मित्रांनो, मी Nature care fertiliser marketing officer Rishikesh Ghonge. मी आज अ, अ, समाधान वाघ यांच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलो आहे. टोमॅटोसाठी त्यांनी आपल्या Nature care कंपनीचा W M F weed management formula हा सोडला. याचं हे काय काम करतं, झाडाला मर वगैरे, अर्ली ब्लाईट वगैरे, निमॅटोड वगैरे हा कोणताही रोग येऊ देत नाही. आता एवढ्या पाण्याचं सध्या पावसाळा सुरू आहे, पावसाळ्यात टोमॅटो खूप नाजूक पीक असतं. जर लगेच मर उबळ वगैरे जास्त पाणी झालं की लगेच उबळ वगैरे होते अ, ह्याची टोमॅटोची लगेच. असा कोणताही प्रॉब्लेम आला नाही प्लॉटवर. एकदम जबरदस्त सेट झाला पूर्ण प्लॉट पाहून घ्या. त्यांनी डब्ल्यू एम एफ हे आपल्या पुढे वापरलेलं आहे. एकदम उत्कृष्ट रिझल्ट आले. शेतकरी माझ्यासोबतच आहे, पण त्यांची तब्येत बरोबर नसल्यामुळे ते बोलले नाही आज मा- माझ्यासोबत की सर माझी तब्येत बरोबर नाही की तुम्हीच बोला म्हणून डायरेक्ट. बघा तुम्ही डब्ल्यू एकदम जबरदस्त आले शेतकऱ्यांना. माझं शेतकऱ्यांना हे सांगणं आहे की तुम्ही जे अं, तुमचे शेट प्रोडक्शन बरेच प्लॉट त्या अंतर्गत बरेच प्लॉट सध्या पावसामुळे बसतायत, मर लागते, उबळ लागते, त्यांनी फक्त डब्ल्यू एम हा प्रोडक्ट वापरा. एकदम गॅरंटी रिझल्ट आहे, जबरदस्त रिझल्ट एकदम. त्याच्यात ट्रायकोडर्मा, बिओरिया, मेटारायझम सर्व मित्र बॅक्टेरिया सर्व. यात निमेटोड येणार नाही कोणता, निमेटोड येणार नाही, मर रोग येणार नाही कोणता तुमच्या प्लॉटवर. एकदम जबरदस्त प्लॉट राहील. बघून घ्या, आले रिझल्ट जबरदस्त आले तिथं. प्लॉट पाहतो, प्लॉट एकदम छान छान सेट झाला प्लॉट त्यांचा लई. जबरदस्त. बघून घ्या तुम्ही, कोणता आर्ली ब्लाईट नाही, काहीच नाही, डोळ्याच्या पानावर चट्टे नाही, काहीच नाही याच्यावर कोणताच करपा नाही कुठला. बघून घ्या तुम्ही प्लॉट एकदम फ्रेश, फ्लावरिंग पाहून घ्या, फळा सेटिंग पाहून घ्या एकदम. आपली लागवड किती तारखेची आहे? एक महिना झाला असेल ना, एक महिन्याचा प्लॉट आहे. तुम्ही पाहून घ्यायचं. एवढा पाणी चालू सध्या एक हप्त्यापासून कंटिन्यू पाणी चालू आहे, तरी प्लॉटला कोणताच प्रॉब्लेम आला नाही. हाच नाही त्यांचा का मागे आपण काकडीचा प्लॉटचा व्हिडिओ घेतल्यानंतर त्यांच्या जवळपास त्यांनी सगळ्यात प्रोडक्ट त्यांच्या टोटल प्लॉटला डब्ल्यू हे प्रोडक्ट वापरले त्यांनी आले रिझल्ट. आणि एकदा नाही, जवळ दोनदा वापरलं त्यांनी. काल्याच्या प्लॉट तुम्ही दोनदा वापरला, आपल्या काकडीच्या प्लॉटला दोनदा वापरलं त्यांनी, दीड दीड किलो दोनदा वापरलं त्यांनी. एकदम जबरदस्त आले, पाहून घेतो.